नमस्कार. एक कथा नुकतीच आत्ताच वाचली, खूप मधुर वाटली म्हणून सांगतोय. एक गृहस्थ होते, मोठा व्यापार होता, शेती होती, जुन्या काळची गोष्ट आहे, त्यामुळे त्या काळातले धनिक होते. मात्र आता रिटायर्ड झाले होते, थकले होते, व्यापार बंद केला, शेती वगैरे स्वतः करणं बंद केलं, कारण त्यांना मुलबाळ नव्हतं. एक गोमाता मात्र त्यांनी स्वतःकडे सांभाळलेली होती, ठेवलेली होती शेवटपर्यंत. आणि एक गडी होता. मोठं घर होतं, ते सोडलेलं होतं, छोट्या घरात शिफ्ट झाले होते, राहायला आले होते नवरा बायको दोघंही. आणि आनंदाने भजन कीर्तन करत ऐकत जीवन जगत होते. त्या गोमातेची सेवा करायची. एक गडी ठेवला होता त्यांनी, नोकर ठेवला होता, की जो गोमातेला दोन चार तास जंगलात घेऊन जायचा, सकाळी शेणगोठा करायचा, तिला खाणंपिणं द्यायचा, परत जंगलातून आणल्यावर तिला मस्त पाण्याने धुवून काढायचा, तिला खाणंपिणं द्यायचा, मग दूध काढायचा तिचं. असं सगळं काम तो करत होता गडी. हे पण तिची सेवा थोडीफार करायची गोमातेची, आणि असं आनंदात चाललं होतं. एकदा हे तीर्थयात्रेला जाण्यासाठी निघाले. साधारणपणे एक महिना दीड महिना ते प्रवास करणार होते. मग ते त्यांच्या गड्याला सांगितलं की बघ, बाकी तर काही प्रश्न नाही आहे, घर आम्ही बंद करून चाललो आहे, हा आपला गोठा आहे आणि ही गाय आहे, बछडी आहे तिच्याबरोबर, तर ह्यांची फक्त तू जरा काळजी घे, ह्याला जे काही खाणं पिणं पाहिजे, पेंड किंवा काय सगळं ब-, भरून ठेवलेलं आहे, गवत आहे, पेंढा आहे, जे काय आहे सगळं काही आहे, कडबा आहे. पण तिला वेळच्या वेळी जंगलात नेणं, तिला धुणं, स्वच्छ ठेवणं, गोठा स्वच्छ ठेवणं आणि मग दूध काढणं, ते दूध तुझ्या तू घरी घेऊन जा महिनाभर, काय प्रश्न नाही आहे. हां, पण गाईची काही हेळसांड होऊन देऊ नकोस, आमचा जीव तिच्यात आहे. हा म्हटलं काही काळजी करू नका शेटजी तुम्ही. मग शेठ आणि शेठाणी यात्रेला निघून गेले आणि हा घरी राहिला त्याच्या. मग सकाळच हा यायचा, गाईचा गोठा स्वच्छ करायचा, गाईला तेवढ्या पुरता बाहेर बांधायचा, गाईचा गोठा स्वच्छ झाला, शेण वगैरे शेणकीत टाकून झालं की गोमातेला घेऊन जंगलात जायचा. एक पाच सहा तासाने परत आणायचा, बांधून ठेवायचा, मग घरी जायचा, जेवाय खावायचा, परत यायचा. तिला पाणी पण दिलेलं असायचं आधी, परत पाणी द्यायचा, परत खाणं पिणं द्यायचा, मग दूध काढायचा. असे दिवस चांगले चालले होते. मात्र हा घरी दूध घेऊन यायचा, चांगलं दीड दोन लिटर दूध मिळायचं गाईचं. ते दूध हा घरी आल्यावर घरात नाही न्यायचा, त्याला पण दोन मुलं होती छोटी, ते दूध तो अंगण्यामध्ये फेकून द्यायचा. मग आजूबाजूचे पक्षी गोळा व्हायचे, कुत्रा यायचा, मांजर यायचे, चाटायचे, मजा करायची. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बायकोनी बघितलं तर म्हणजे हा काही वेडेपणा तुम्ही करताय हो, ते दूध घरात आणा, आपण पिऊ, आपली मुलं पितील दोन, त्यांना ते दूध मिळत नाही, घरीच प्यायलेले नाहीत ते, ते दूध पितील, हे का फेकून का देताय दूध तुम्ही? म्हटलं हे बघ, तू काय बोलू नकोस, मला जे योग्य वाटतंय आपल्या घरासाठी ते मी करतोय. ती माऊली काही बोलली नाही त्याच्यावर.
दिवसामागून दिवस गेले, हा दूध टाकून द्यायचा, मग मांजर यायची, कुत्रा यायचा, अजून पक्षी यायचे, ते दूध प्यायचे, असे दिवस चालले होते. शेवटी दीड महिना झाला आणि शेठ आणि शेठणे परत आले गावामध्ये. ते घरी आले, घर साफसूफ यांनी करून ठेवलं दोन दिवस आधी आधी, घरात राहायला लागले परत. आणि संध्याकाळी त्या दिवशी जे दूध निघालं ते परत एकदा यांनी शेठ शेठाणीला नेऊन दिलं. आता काही त्याला घरी न्यायचं नव्हतं. आणि मग तो घरी गेला. तो घरी गेला तर त्यावेळी तिथे कुत्रा जमले होते, मांजर बाजूला उभी होती, पक्षी आजूबाजूला जमलेले होते. आणि जसं याच्या हातातच काही दूध नाही, तो घरामध्ये शिरला. तसं कुत्रा ओरडायला लागला, मांजर म्याव करायला लागली, पक्षी पळापळ करायला लागले. अरे बापरे, हे काय झालं? त्याची बायको होती आता, ते बाहेर बोलले, इकडे म्हटलं इकडे, ते मग कुत्रं रडतायत, ओरडतायत, ती मांजर म्याव करते, ते पक्षी फडफड करतायत, ते का गं? अहो ते म्हटले दुधाची सवय लावली त्यांना तुम्ही दररोज, म्हणूनच म्हटले मी दूध घरी नाही आणलं. आपण आपल्या मुलांना दररोज दूध देऊ शकत नाही. आपण त्यांना डाळ भात देतोय की नाही? देतोय, पुरेसं देतोय. आपणही डाळ भात आमटी भात खातोय, मुलं पण खातोय, पण दूध दुभतं आपण खाऊ शकत नाही. सध्या तरी आपली परिस्थिती नाही आहे. त्यामुळे एक महिनाभर फक्त हे दूध मुलांना मी दिलं असतं. हे आज जसे कुत्रे मांजर पिल्लं रडतायत, दुधासाठी आक्रोशतायत, तशी आपली मुलांनी आक्रोश केला असता आणि ते आपल्याला पाहावलं असतं का? म्हणून मी दूध दिलं महिनाभर नाही. गोष्ट संपली. काय तात्पर्य ह्याच्यातलं घ्यायचं? तर आपण समजून वागलं पाहिजे, आपल्या क्षमतेनुसार वागलं पाहिजे. सवय लावताना सुद्धा नसती सवय आपल्याला लावून घेऊ नये. इतपत गो बोध ह्या कथेतून आपल्याला मिळू शकतो. सहज म्हटलं, छान मला कथा वाटली, आत्ताच एका आम्ही ग्रंथ पुस्तकामध्ये ती वाचली, म्हटलं ही शेअर करावी. खूप खूप धन्यवाद. शेठ कोकण विश्व उत्तम प्लॉट्स आम्ही देतो. Sheth Goshala, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ.